आपल्या चॅनल नवीन नवीन ब्लॉगर आला बघ, नवीन ब्लॉगर आला आहे.
भाजी काढत बस.
आम्ही जाऊन येतो फिरून.
बसलेली आणि मला पार पण ठेवलेलं बाईकवर.
हल म्हणजे इथं बाईक थांबवून काढलेली म्हणजे सगळे कसे हसताय ना, हसतच राहा. आज आपला गावाला येऊन हा आपला आजचा म्हणजे दिवस खूप झाले, पण vlog आपला दुसऱ्या गावाला येऊन. तर आज vlog बनवायचं कारण म्हणजे आज आम्ही जात रघुवीर घाटाला, ज्या कारणासाठी मी गावाला आलेलो. फायनली आता आम्ही जातोय, म्हणजे आता पेट्रोल भरायला जातोय. काका सोबत गाडी चालवतोय. हा माझा भाव जो मागच्या ब्लॉगमध्ये होता, हाय तरी हां. तर आता आम्ही आलोय मुंबई गोवा हायवेला गणपती कृपाच्या समोर. आता जाऊ डिझेल पेट्रोल वगैरे काय असेल ते भरू आणि डायरेक्ट जाऊ रघुवीर घाटात. काकी बहीण वगैरे येत आहेत, त्यांना सुद्धा घेऊ आपल्या घराच्या इथं आणि तिथनं डायरेक्ट जाऊ रघुवीर घाटात. तर भेटूया पुढे. आपण आता आलोय ब्रदर्स टायर सर्व्हिसच्या इथे. हे काका आपले हवा वगैरे चेक करतात, कुठं पण जायच्या आधी हवा पेट्रोल असलेलं टेन्शन नाही म्हणजे कधी पण. तर काका आहे बाहेर, पातू. जाऊया आता पुढं, डायरेक्ट हवा वगैरे चेक करू, पेट्रोल वगैरे टाकू मस्त एकदम आणि डायरेक्ट जाऊ रघुवीर घाटात. तर काय बोलतोयस काय तू थोडंफार आमच्यासाठी? <laughs> तर आमचे किंग स्टार आली इकडं.
अगं तू पाठी बसल्या जागा नाही, मी पाठी बसल्या जागा बसणार आहे.
पातू तू ये ना.
आम्ही आलो.
नाही
ही काकी, काकी हाय कर, हाय कर, हाय कर.
बस ना
हा ठेव.
अजून.
बारक्याच माग
कधी आली? मी दुपारी आली.
असं वरती बस, इथं बस, मध्ये बस, मांडी मध्ये मध्ये बस.
बघलं येस.
ही बघा ही काकी माझी, हात हाय कर, हाय कर. ही बहीण आत्ता जाते आणि आता चाललो आम्ही रघुवीर घाटात. आणि हा आमचा टकलू एकदम रघुवीर घाटात. चला
अहो परत बोला ते.
भाजी काढत बस.
आम्ही जाऊन येतो फिरून.
जातेस का की भाजी काढाय तोपर्यंत?
तुला भाजी आवडते ना थोडं पण गोड पण.
एक वर्ष तिथं काढतच बसलेली, खरं इथं
हा बघा कुठं इथं
बघलं डॉक्टर लागली आणि भाजी
काढत बसलेली आणि
हल
काढत होती.
मला पार पण ठेवलेलं बाईकवर.
म्हणजे इथं बाईक थांबवून काढलेली हल.
हा
चले ऊन आला, छत्री खाली कर. मस्त.
रेनबो रेनबो काय?
रॅम्बो
इंद्रधनुष शुद्ध मराठी.
सोड ना इंद्रधनुष्य.
इंद्राचं धनुष्य.
तर बांधकाम चालू आहे. तर मित्रांनो आपण आता खोपीच्या इथं आलोय. खोपीतनं लेफ्ट मारायचं आहे, बारा किलोमीटर किल्ले महिपतगड आहे इथनं वरती. तर हे बघा हे आले तिथं मंडळी रघुवीर घाटात जाण्यासाठी. कुठे आहे ते बघा समोर वरती, तेच आहेत ना ते. तिथनं किती किलोमीटर असेल?
दहा.
तिथनं दहा किलोमीटर आहे आतमध्ये. खोपीच्या इथनं लेफ्ट मारल्यानंतर लगेच. इथं आपलं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन आहे, बघू शकताय बघा. आणि इथनं वरती रघुवीर घाट, रघुवीर घाट रत्नागिरी. ते पण लोक तिकडेच जात आहेत सगळीजण. चला भेटूया डायरेक्ट वरती रघुवीर घाटमध्ये. आम्ही आलो रघुवीर घाटात, तो बघा समोर.
हा, इको पॉइंट.
कशाला रघुवीर घाट आम्ही झोपून बघू दे होतोय काय नाही होतोय.
हा बघा दरा खाली आली. ते पण दरड आली खाली.
ती बघा दरड कोसळलेली.
झालं.
हे आता येत आहेत ना, आम्ही जात आहोत.
हे आम्हाला
आम्ही खरं जातोय आमच्या जुन्या गावाला. या लोकांना वाटत असेल आम्ही <laughs> आम्ही लोक जातोय आमच्या जुन्या गावाला, तर त्यांना वाटतं आम्ही रघुवीर घाटात जातोय असं सीन आहे.
सांगा सांगा सांगा.
तो बघा हॉटेल. हा लोकांना असं वाटतंय स्वर्गापेक्षा आमच्या रघुवीर घाटात म्हणजे आपल्या सगळ्यांच्या रघुवीर घाटात गाड्या करून येतात लोक. चला काय समजत नाही.
काय म्हणून म्हणजे
हे बघा
तो हॉटेल.
आपल्याला रघुवीर काहीच नाही वाटत.
झालं.
तो बघा समोर हॉटेल दिसतोय.
अहो, आपल्याला आपण इथे जवळचे आहोत म्हणून आपल्याला काय वाटत नाही रघुवीर घाट. लोकांना ते एक वेगळं वाटतं.
कमेंट मध्ये सांगाय सांग, कमेंट मध्ये रघुवीर घाट कसा वाटतो कोणाचा.
या, एन्जॉय करा आणि सांगा.
ते बघ.
या एन्जॉय करा, काळजी घ्या.
जास्त जाऊ नका.
तो बघा हॉटेल. आता आपण त्या हॉटेलला जायचं भांडी घासायला.
काय काय
<laughs> मस्तपैकी एकदम भांडी बिंडी घासू.
तो घास आम्ही तिथे खातो.
म्हणजे आपण नाही, हे बघा मला वाटतं हे कुक आहेत. अरे तू आहेस, शाबास. आपली फॅमिली भेटली, युट्यूब फॅमिली भेटली आपली.
मी घाबरली ना.
<laughs> आपली युट्यूब फॅमिली भेटली.
ओके बघितले आपले बांधिलकी आहेत सगळे इकडं. हे बघा कसे काय, नको हे नको. अरे ते काका होतं मोबाईलवालं, ते पण बघतात. आलो आपण आता.
हॉटेल रघुवीर घाट,
हे बघा कसे फोटोशूट सुरू आहेत मस्त एकदम. हा हॉटेल नाही, याच्या पुढचं आहे
हा जुना हॉटेल.
अजून आहे काय, सह्याद्री चायनीज सेंटर. एक नंबर. आपल्याला इथे फोटोग्राफर पण भेटेल असं काय नाही. फायनली आपण आलोय आता, गाडी लावायला जागा शोधतोय. अरे ते पण आलेत, हे कशाला आलेत? फायनली आपण आलोय आपल्या रघुवीर घाटात मित्रांनो. गाडी पार्किंग वगैरे झाले एक साईडला. आणि या बघा हा इथं पण आहे आपला भाव, इथं पण आहे. कुठे गेला तो? बघा तिकडं आहे तो, खाली गेला. हा आपला रघुवीर घाट मस्त एकदम स्पॉट बघा कशी जण आहेत सगळी लोक, एक नंबर. चला जाऊया पुढं आता आपण. ही रडत होती ना भरपूर दिवस जायचं जायचं रघुवीर घाटात, म्हणून तिला आज आणले गाडीतून आपल्या ह्या. हिला हिला ही रडत होती ना म्हणून तर तिला आज
तो माझं लहान बाळ आहे ना.
आमच्या सगळ्यात लहान
आणले.
कानू गारटलाय.
हा बघा, अरे टाकले इकडं पण आहे, अरे टाकले इकडं पण आहे आपला
टाकले नाही तो कानू आहे.
कानू कानू टाकले. तो तिकडं पण बसला एक साईडला.
नाही गेला तो.
हवा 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 हवा.
मुन्ना आहे तो.
अरे विनय आहे, दीदी आहे
ती दिदी आहे, दिदी बघ, दिदी झाडा बसले म्हणून दिदी झाडा बसले बघ.
वरती बसले ते. तर मित्रांनो हा बघा इकडे एक पॉइंट आहे मस्त फिरायचा वन साईड, आणि हा इकडे एक आहे. धरण कुठे आहे आपला? धरण शिरगावचा त्या साईडला आहे काय? त्या साईडला आहे खाली. फोटोशूट चालू आहे. कुठे तिला दिसत नाही तो, तिकडे तिकडे नसेल, तेच आहे काय? ह्याला आणले कशाला आणि हा करतोय काय हाफ चड्डी.
तो वारा
काय vlog कसा आमचा रघुवीर घाट वाटतंय, ब्लॉग वाटतंय नक्की लाईक कमेंट करून सांगा मस्त एकदम.
पाणी आहे मग गाडीत आहे.
बाबू तुला पण ये, तुला पण घे ना, मला पण घे असं दे.
दीदीच्या हातावर पण उडी मारली लगेच.
हा
ही सिनरी दाखवली.
मस्त स्पॉट आहे एकदम.
ह्याचा फोटो काढ ना.
कारण्यासारखी कारते. मंगे हाय कुठं पण मंगे हाय दिसा ना मंगे
मंग्या हरवला ये, मंग्या हरवला, हरवला मंग्या, मंग्या हरवला.
ब्लॉगर आहेस की काय? आपल्या चॅनल नवीन नवीन ब्लॉगर आला बघ बघ नवीन ब्लॉगर आला ए.
हम्म? ओ मादे, हो गेली टोपी, गेली गेली.
有人，有人，有人。
One man show.
युट्यूबला
Yes.
तोंडातल्या तोंडात पुटपुटते ती तुझ्यासारखं.
कोण माकड?
ती माकडी माकडीन.
कोणासारखं बुटकुटतंय?
मोबाईल घेऊन दिले.
हो एकदा बघ- माहितीये ना प्रतापगडावरती त्या बाईची पर्स पर्स.
एक नंबर व्ह्यू. फोटोशूट चालू आहे. आप्पाला आप्पाचे मित्र भेटले की ग.
पोरग्याला तिथे घेऊन बसू नको, पडशील. बाबा तो एक स्पॉट हा, एक इथं स्पॉट आहे, आम्ही ह्या स्पॉटला जात नाही आता. हा पहिला स्पॉट दाखवला इकडं, हा सेकंड. आता चाललो आम्ही धबधब्यावरती. अजून पाहिजे असा पाऊस नाही तर आपल्याला एक धबधबा भेटला आहे. तर हा बघा, तो लहान आहे पण ठीक आहे,
पुढे मोठा आहे.
पुढं मोठा आहे काय तिकडं अजून आहे पुढे. तर इथं पब्लिक दिसते आपल्याला, इथंच थांबलोय आपण.
तिकडे पाऊस पडतोय का महिना? मला पाऊस बघ.
पाऊस आहे काय तो नाही, ढग आहे ढग.
नाही, ते बघ तिथे खालपर्यंत आहे, खालपर्यंत ढग कधीपर्यंत जायला लागलं.
काय माहिती काय माहिती, निसर्ग आहे काय पण करण. <laughs> इकडं फोटोशूट वगैरे सुरू आहे. हा तिसरा स्पॉट घ्या आता. वरती यावेळेस पाणी नाही ना कुठे, म्हणून तर फिरता नाही आला आपल्याला वरती, नाही तर दरवर्षी पाणी असतं मस्त एक नंबर. तर आता चला फोटोशूट वगैरे करू जरा आपण मस्तपैकी. तर चला करूया पुढे. मित्रांनो आता आपण आलोय धबधब्याच्या इथं. ही लाल खेकडी आहे, दाखवतो तुम्हाला. रघुवीर घाटाची बघा लालसर खेकडी बघा, एक नंबर पूर्ण.
मला पकडायचं आहे.
आता इथं फोटोशूट करायचा आहे बहिणीचा, जरा फोटो वगैरे काढू मस्त. सगळे फोटोशूट करतायत, जरा फोटोशूट वगैरे करू आणि मग पुढे बघू, ब्लॉग करू चालू कंटिन्यू. ही खेकडी पकडते, पकडलास?
नाही ना, ए तो चावेल ना.
नाही चावत, एवढेसे कुठे चावतायत. थेट नाही भेटत आहेत ते, चिपकतायत हाताला, चिपकतायत ते पूर्ण. लाल खेकडी मुट्टाक मुट्टाक असं नको पडू, मुट्टाक. काकाने पकडले आपल्याला नाही बारकी
इथे हाय, ह्याला पकडा ना. ते चावत नाही, चावत म्हणजे
चावत नाही. टाकल्या पकड त्याच्यातलं एक खालच्यातला,
नको.
ते भेटतच नाही हातात तिच्या आईला.
तुम्हाला थांबा, तुम्हाला
खेकड्यांची खाण आहे इकडं याच्या खाली ना. हा भेटला काय? तांगडा खेच, तांगडा खेच, नको त्याला दुखेल ग, दुखेल त्याला. तो मोठा आहे.
नाव काय ठेवतेस त्याचं? नाव काय ठेवतेस? Baby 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 wait baby. हे बघ क्यूट छोटूस एकदम. थांब फोटो काढतो असाच. थांब असाच फोटो. खेकडा. अरे त्या खेकड्याच्या आता हा खेकडा वर जातोय. अहो खाली आहे. खेकडा काम खेकडा काम खेकडा काम. हे बघ हे काय ब्लॅक ब्लॅक हे काय दगडीचं आहे की कसलं आहे? अंडी आहेत काय आहे ते?
हिरवी आणि ती भाजी
नाही रेड. अरे गुगल काय सारखं आहे ते त्याचे. हा ते आहे ते. काका भिजतायत मस्त पैकी एकदम.
यार मुन्ना मला मुन्ना अजूनही चांगलंय मला हातात.
जा भिजतेस ना तू? अबा हागे हागे हागे. कुठं काय भेटलं आता? तो भेटतच नाही माझ्या. बाकी चल फोटो काढ. अरे छत्री काढ छत्री काढ. ब्लॅक फोटो येतोय. भेटतोय काय? भेटले दोन. राह इथं अशी उभी.
मम्मी
फोटो काढू काय? हा असा काढ थांब. असा पाडाय पाहिजे ना लगेच. काढ काढ परत काढ परत काढ नीट काढतो.
गो ए चावलं
सोडलाच त्या बिचाऱ्याला.
चावलं नाही तरी हे आता भिजताना फोटो काढ.
वर येत होतो पडलो नाही. आता मित्रांनो घरी एकदम आवडलं तर लाईक कमेंट शेअर करा नक्कीच. मस्त एकदम. बहिणीन पण फुल मजा केलाय ना, आजच आली ती पण. आता आमचे साहेब गाडी काढतायत आणि आम्ही जाऊया. <laughs> चला तर जाऊया आता, बाय बाय. आवडलं तर लाईक कमेंट करा नक्की करा. जास्त आपल्याला vlog करायला भेटला नाही, पाऊस पण येतोय ना. तर चल रे बस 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 बस.
कशाला?